Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आज मी तुम्हाला मोरपिसाचे खूप असे छान छान उपाय सांगणार आहे. हे उपाय खूप खूप महत्त्वाचे आहेत तुमच्या लाईफमध्ये. असे उपाय सांगणार आहे. अगदी वीस बावीस उपाय आहेत, त्यामधील तुम्ही एक जरी उपाय जरी केला तरीही तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, आनंद, विवाह, त्याचप्रमाणे धनप्राप्तीची समस्या असो, मुलं रडतात, मुलां मुलांच्या अभ्यासात प्रगती नाही किंवा सर्पयोग आहे, अकाली मृत्यू वगैरे असे जे काही दोष आहेत तुमच्या जीवनामध्ये, त्याचप्रमाणे मुलांचे अभ्यासामध्ये प्रगती नाही, पैसा येत नाही, पैसा आला तरी तो थांबून राहत नाही, घराची वास्तू जी दिशा आहे म्हणजे दरवाजाची मुख्य जी दिशा आहे वास्तूची ती चुकीची आहे किंवा घरामध्ये कंटिन्यू वाद विवा वादविवाद कलह होतात. त्याचप्रमाणे अगदी डायव्होर्सपर्यंत तुमचे विषय गेलेले आहेत, तुमचा संसारामध्ये रस नाही, भांडणे वादविवाद चालू आहेत, या सर्वांवरती वेगवेगळे असे मी छान उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर ते उपाय निश्चित करून पहा, तुमच्या जीवनामधील हे सर्व प्रॉब्लेम दूर होतील आणि तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद नक्की नांदेल. तर पहा, सर्वात प्रथम जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, अतिशय आपणा सर्वांना माहिती आहे, अगदी पुरातन काळापासून अगदी पुरातन काळापासूनच मोर पीस जे आहे किंवा मोरपंख जे आहे त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. आणि वास्तूसाठी जबरदस्त असं टिप्स जर सांग सांगायची म्हटलं तर मोरपिसाचे आहे. आपल्या वास्तूमध्ये कोणतेही दोष असू द्या किंवा कोणतेही प्रॉब्लेम असू द्या वास्तूसंबंधी, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला मोरपिसाचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये करता येईल. तर पुराण पुरा पुरातन काळामध्ये सुद्धा आपल्याला मोरपिसाचं अनन्यसाधारण असं महत्त्व सांगितलं होतं. तर आपल्याला हेही माहिती आहे की साक्षात इंद्रदेव हे सुद्धा मोर मोरपंखा मोर पंखां मोरपंखांवरती प्रस्थापित झालेले आहेत किंवा मोरपंखांवरती विराजमान आहेत. त्यानंतर माता सरस्वती तसेच गणपती बाप्पांचे जे भाऊ आहेत कार्तिकेय कार्तिकेय ते सुद्धा त्यांचेसुद्धा वाहन हे मोर आहे, हे आपल्याला माहिती आहे. पूर्वी राजे ऋषी त्याचप्रमाणे मोठमोठे जे हे होते मोठमोठे संत वगैरे होते ते सुद्धा ऋषीमुनी होते, ते सुद्धा मोरपिसांचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत असत. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण ज्यावेळेस लहान होते, ज्यावेळेस मथुरेमध्ये होते मथुरेमध्ये होते त्यावेळेस माता जी यशोदा माता होती त्यांनीसुद्धा बालकृष्णांच्या डोक्यावरती कंटिन्यू आपण पाहिलेलं आहे की मोरपिसं ते कंटिन्यू लावायचे. का लावायचे याचं कारण बहुतेक जणांना माहिती असेल, बहुतेक जणांना माहिती नसेल, काही हरकत नाही, मी सांगते. तर बालकृष्ण जे होते त्यांना सर्पदोष सर्पदोष होता आणि या सर्पदोषापासून त्यांचं रक्षण करण्यासाठी माता देवकी सॉरी माता यशोदा रोज त्यांच्या डोक्याला मोरपीस हे लावायची.
तर पहा, morpis लावायचे आपल्याला माहिती आहे, कारण जर morpis जर आपण वापरले किंवा बघा डोक्याला लावणं तर आपल्याला आता शक्य नाही, पण त्याचा जर आपण जर वापर केला तरीही आपल्याला जर सर्पदोष वगैरे जरी असेल तरीही तो आपला दूर होण्यास खूप अशी मदत होते. तर हेच तुम्हाला मी मोरपिसाचे आज भरपूर उपाय सांगणार आहे, कारण मोराल मोरपिसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. morpis असा एकमेव अशी एकमेव वस्तू आहे की जी जिवंत मोरापासून वेगळी जरी झाली, म्हणजे जिवंत मोराची ती पिसं गळून पडतात आणि ती त्यांच्यापासून वेगळी जरी झाली तरीही ते morpis जिवंत असतात, ते जिवंत रूपाने आपल्या घरामध्ये वास करत असतात. म्हणून आपल्याला घरामध्ये morpis आणताना तुटलेले फुटलेले किंवा कुणाकडनं तरी असे विकत आणायचे नाहीत. तर पहा, जिथं असं रानवनाचं क्षेत्र आहे किंवा जिथे जंगल वगैरे आहे तिथं तेथील ती लोकं वगैरे असतात त्यांच्याकडनं तुम्ही त्यांना चार दोन रुपये देऊन त्यांच्याकडनं जरी आणले तरीही चालेल. नाहीतर आपण विकत घेतो, तो विकत आपण आपल्याला माहिती नसतं की ते लोकांनी ते morpis कुठून आणलेत, कशा प्रकारे आणलेत, मोराची म्हणजे हत्या वगैरे हानी वगैरे करून आणलेत का काय केलं हे आपल्याला काहीच माहिती नसतं. म्हणून शक्यतो होता होईल तर तुमच्या जर जवळपास जंगल वगैरे असेल, दाट झाडी वगैरे असेल तर तेथील जे लोकं तिथं राहतात त्या लोकांना आधी सांगून ठेवा आठ पंधरा दिवस किंवा महिनाभर, आणि ते तुम्हाला गोळा करून ते morpis देतील. मग त्याचा मोबदला तुम्ही काही तुम्हाला ज्या पद्धतीने देता येईल त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. त्या मोरपिसांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर हे झालं. त्यानंतर ना आपल्या जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी आपल्याला खूप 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 महत्त्वाचं जे आहे ते morpis आहे, कारण morpis हे निगेटिव्हिटी दूर करतात आणि पॉझिटिव्हिटी आपल्या जीवनामध्ये घेऊन येतात. आता सर्वात महत्त्वाचे उपाय सांगायला सुरुवात करत आहे. पहा, खूप उपाय आहेत, उपाय व्यवस्थित ऐका, स्किप न करता पहा, म्हणजे तुमची एकही शंका राहणार नाही. सर्वात प्रथम पहिला उपाय तुम्हाला सांगते. उपाय असा आहे की आपल्याला दोन morpis आपल्या घरामध्ये असे क्रॉस लावायचे आहेत, असे क्रॉस लावायचे आहेत. म्हणजे morpis कधी असे सरळ लावायचे नाही. आपण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये morpis आणतो, morpis आणल्याच्या नंतर ना ते शुद्ध करून घ्यायचे आहे. शुद्ध कसे करायचे नेहमीच सांगते, त्यावरती पाणी, गंगाजल वगैरे, गोमूत्र वगैरे शिंपडून ते पवित्र करून घ्यायचे, म्हणजे अभिमंत्रित करून घ्यायचे आणि नंतर ना तुम्हाला त्याचे उपाय करायचे आहेत. तर दोन morpis आणायचे, स्वच्छ आसनावरती वगैरे बसायचे, हातपाय वगैरे धुवून आणि असे क्रॉस करून तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही लावले तर अतिशय उत्तम. घरामध्ये जर लावले तर याचा एक फायदा होतो की पहा, आत्ताच्या सध्याच्या कलियुगामध्ये आपण पाहतो की अक्षरशः मुलांना एक मुलगा असतो, मुली तर लग्न करून गेलेले असतात, पण एक मुलगा असतो, पण त्या मुलाचं ज्यावेळेस लग्न होतं तर त्या मुलाला एकटी आई किंवा एकटे वडील असतील किंवा आई वडील दोघंही असतील तर ते सुद्धा जड होतात, त्यांना तेही नको असतात, त्यांचं कुटुंब विभक्त होतं. तर कुटुंब विभक्त होऊ नये, नात्यांमध्ये गोडवा राहावा यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दोन morpis तुम्हाला तुमच्या घरामध्ये असे क्रॉस लावायचे आहेत. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय सांगते, तुम्ही जर तुमच्या पर्समध्ये व्यवस्थित प्रकारे जर तो morpis जर ठेवला, म्हणजे तुटता फुट म्हणजे चुरगळला नाही गेला पाहिजे, व्यवस्थित जर ठेवला तर तुमच्या पर्समध्ये कधीही पैसा पाणी कमी पडणार नाही आणि तुम्हाला वाईट जे काही संकटं तुमच्यावरती येतील तर त्या संकटांपासूनही तुमची म्हणजे संकटापासून तुम्ही दूर राहाल किंवा त्या संकटातून तुमची सुटका पटकन होईल, त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये जे काही मंग अमंगळ घडणार आहे, म्हणजे कोणत्याही वाईट घटना, तेच सांगितलं, ज्या काही वाईट घटना घडणार आहेत त्यापासून तुमचं रक्षण होईल, कोणत्याही वाईट घटना तुमच्या जीवनामध्ये घडणार नाही. तिसरा उपाय सांगते, घरामधील जी काही नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम morpis करते. घरामध्ये शांतता, पॉझिटिव्हिटी, सौंदर्य निर्माण करण्याचं काम morpis करते. म्हणून आपल्याला घरामध्ये दोन morpis क्रॉसमध्ये लावायचेच आहेत. त्यानंतर चौथा उपाय सांगते तुम्हाला. पहा, बहुतेक मुलं अशी असतात की त्यांना अभ्यासाचा कंटाळा असतो किंवा एक एखादा मुलगा असा असतो की त्याला अभ्यासाची आवड असते, पण एखादा विषय त्याला खूप हार्ड जातो, खूप अवघड वाटतो. ट्युशन जरी लावले किंवा टीचरांकडे किती पण वेळा गेला विचारायला तरीही त्याच्या तो विषय लक्षात येत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, एक morpis घ्यायचा आहे, त्याला जो सब्जेक्ट अवघड वाटतो त्या बुकमध्ये तुम्हाला किंवा त्या पुस्तकामध्ये किंवा नोटबुकमध्ये तुम्हाला एक morpis ठेवून द्यायचा आहे. पहा, स्वतःहून त्याचा तो त्या अभ्यासाविषयीचा तो कंटाळा तर निघून जाईलच. त्याचप्रमाणे जो विषय त्याला अवघड वाटतो तोही हळूहळू त्याला सोपा होऊन त्याला तो विषयही आवडायला लागेल आणि मुलंही अभ्यासामध्ये प्रगती करतील. यासाठी तुम्ही बुकमध्ये किंवा बॅगमध्ये जरी त्यांच्या व्यवस्थित असा morpis जर एक ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतरचा सांगते, पहा, सहावा उपाय आहे, आपल्या राहू केतू जे ग्रह आहेत, राहू केतू आपल्या आयुष्यामध्ये सर्वांना माहिती आहे किती महत्त्वाचे असतात. ज्यावेळेस आपले राहू केतू आपले स्थिर नसतात, जागेवरती नसतात, त्यावेळेस आपलं जीवन अक्षरशः कोणत्या दिशेला चाल चालले, कोणत्या दिशेला पडते हे आपल्यालाच कळत नाही. तर आपले राहू केतू स्थिर होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपले जे काही जीवनामध्ये दोष आहेत, राहू केतूचे जे काही दोष आहेत ते नष्ट होण्यासाठीही morpis आपल्या डायरी, आपली जी पहा डेलीची आपली डायरी असते घरामधली किंवा तुमची एखादी नोटबुक वगैरे असेल ज्यामध्ये तुम्ही काहीही लिहित असाल. काहींना डेली डायरी लिहायची सवय असते, काहींना काहीतरी म्हणजे असं जीवनात काय घडलं, म्हणजे प्रत्येकाचे वेगळ्या वेगळ्या स्वरूपाच्या डायरी असतात. तुम्ही त्या डायरीमध्ये जरी ठेवली तरीही तुमचे राहू केतू हे स्ट्रॉंग होतात आणि तुमच्या जीवनातील दोष निघून जातात. त्यानंतरचा सातवा उपाय सांगणार आहे, जो सर्पयोग अतिशय महत्त्वाचा, जो बाल भगवान बालकृष्ण जे आहेत, श्रीकृष्ण जे आहेत त्यांनाही होता. तर ह्या सर्पयोगापासून जर आपल्याला आपली जर सुटका जर करायची असेल तर पहा, आपण बालकृष्णांसारखं डोक्यावरती तर morpis लावून फिरू नाही शकत किंवा आपण कंटिन्युअस ते डोक्यावरून डोक्याला लावून फिरू नाही शकत. हे तर झालं. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला होता होईल त्या प्रकारे एक morpis आपल्या डोक्यावरून असा फिरवायचा आहे किंवा तुमचं जे बाळ वगैरे असेल ज्याला सर्पदोष असेल त्याच्या डोक्यावरून किमान दिवसातून एकदा तरी तुम्ही फिरवा. तुमची सर्पयोगातून मुक्तता होण्यासाठी तुम्हाला हे अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. पहा, त्या यामुळे काय होतं, डोक्यावरती जर फिरवला बाळाच्या किंवा जरी सर्पदोष जरी नसेल तरी तुमचे बाळ जर चिडचिड करत असेल, शांतता नसेल, खूप म्हणजे नजरदोष वगैरे हे लागत असेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती हवी असेल तर किमान दिवसातून एकदा तरी तुम्ही तुमच्या बाळावरून, तुमच्या मुलावरून, मोठा मुलगा जरी असेल त्याच्या डोक्यावरून जरी कोणीही फिरवलं घरातील तरीही चालतं, एकदा तरी morpis फिरवायचाच फिरवायचाच आहे. यामुळे काय होतं, बुद्धी चंचल होती, अभ्यासामध्ये प्रगती होते आणि मानसिक सौंदर्य, बौद्धिक सौंदर्य त्या मुलाला, त्या बाळाला किंवा आपल्या स्वतःलाही लागतं. म्हणून हा का उपाय करायचा आहे. नववा उपाय सांगणार आहे, वास्तुद्वार सर्वात महत्त्वाचं असतं. पहा, आपण आत्ता म्हणजे ज्यावेळेस आपण घर विकत घेतो किंवा घर बांधायला काढतो त्यावेळेस आपण एखाद्या ज्योतिषशास्त्राकडनं व्यवस्थित असा मॅप वगैरे आखून घेतो. पण अचानकपणे आपण घर घ्यायचं आहे बाबा, काहीतरी इमर्जन्सी असते आणि अचानकपणे घेतलं जातं, त्यावेळेस आपण एवढा विचार नाही करत आणि ते वास्तूचं द्वारही बदलणं शक्य नसतं. तर आपलं वास्तुद्वार समजा दक्षिण दिशेला आहे वगैरे असं म्हटलं जातं, तर दक्षिण दिशेला वगैरे आहे तर आपल्याला उपाय काय करायचा, तर तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजावरती तुम्ही जो गणपती बाप्पाचा फोटो लाव लावला असेल किंवा लावला जरी नसेल तर तुम्हाला एक गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती लावायची आहे. त्या फोटोच्या किंवा मूर्तीच्या पाठीमागे तुम्हाला तीन morpis लावायचे आहेत. त्या फोटोच्या आणि मूर्तीच्या पाठीमागे पुन्हा सांगते, तीन morpis लावायचे आहेत. फोटो असं म्हटलं जातं की बाहेरच्या बाजूने दरवाजाला जर गणपती बाप्पाचा फोटो लावला तर आतल्या बाजूने फोटो लावावा. मग तुम्ही आतल्या बाजूच्या गणपतीच्या पाठीमागे तीन morpis लावू शकता, बाहेरच्या बाजूच्या गणपती बाप्पांच्या पाठीमागे तीन फोटो ते सॉरी तीन morpis लावू शकता. पाच ज्याची त्याची श्रद्धा असते. असं म्हटलं जातं की गणपती बाप्पा दोन्ही साईडने लावायचं असतं का, तर गणपती बाप्पा फ्रंट साईड जी असते ती विघ्नहर्त्याची असते आणि जी बॅक साईड असते ही विघ्न ती आपल्या इथे सोडून जातो, म्हणून गणपती बाप्पा एकच नसावा असं म्हटलं जातं. पण काही जण नाही मानत, ज्याची त्याची श्रद्धा, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा. फक्त गणपती बाप्पांच्या पाठीमागे तुम्हाला तीन morpis लावायचे आहे, ते एवढं लक्षात ठेवा. यामुळे काय होतं, आपल्या घराला जो काही वास्तुदोष वगैरे लागला आहे, जी काही घरातील निगेटिव्हिटी वगैरे वगैरे आहे किंवा जी काही वास्तूमध्ये दोष आहेत ते निघून जाण्यासाठी मदत होते. त्यानंतर सांगते बारावा बारा उपाय सांगत आहे. बारा उपाय पहा, आपल्या आप कधी कधी असं होतं की बाबा खूप कष्ट करतोय, खूप मेहनत करतोय, पण समस्या काही संपत नाही, कटकटी काही संपत नाही, वादविवाद कलह नेहमीच चालू आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातील जो आग्नेय कोपरा आहे, आपल्या घरातील जो आग्नेय कोपरा आहे या आग्नेय कोपऱ्यामध्ये आपल्याला एक morpis लावायचा आहे. आपल्या घरातील आग्नेय कोपऱ्यामध्ये एक morpis लावायचा आहे. पहा, तुम्ही करून पहा, त्याच दिवसापासून तुम्हाला खूप असा बदल जाणवेल. त्यानंतर ना सांगते अकरा उपाय. पहा, काहींचे लग्नकार्य झालेले असतात पण त्यांच्या विवाहामध्ये रस नसतो, कंटिन्यू भांडणं, वादविवाद, कलह चाललेले असतात, अशा अशा डायव्हर्सपर्यंत गोष्टी जातात. तर हे सर्व होऊ नये तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जो तुमचा लग्नाचा अल्बम असेल, अल्बममध्ये तुम्हाला एक morpis ठेवायचा आहे किंवा तुमची जी बेडरूम असेल किंवा तुम्ही जे म्हणजे जिथं कुठं झोपत असाल तर त्या घरामध्ये तुमचा जिथे फोटो असेल तर त्या फोटोच्या फ्रेमच्या पाठीमागे एक morpis तुम्हाला लावायचा आहे. यामुळे तुमच्या संसारातील वैवाहिक जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील ते दूर होण्यास मदत होते.
त्यानंतर बारा उपाय सांगते तुम्हाला. बारा उपाय असा आहे की morpis जर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये ठेवले, अंगणामध्ये ठेवणे म्हणजे जमिनीवर ठेवायचे नाही, कारण ते जिवंत morpis आहे. सुरुवातीला सांगितलं मोर मोराचा मोरपिसाचा अपमान होईल असं काही करायचं नाही, कारण भगवान श्रीकृष्णांच्या डोक्यावरती ते morpis आहे, त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्हाला हे morpis व्यवस्थित असं वरती कुठेतरी लावून ठेवायचं आहे किंवा तुमच्या अंगणामध्ये जर तुळस असेल तर तुळशीच्या कुंडीमध्ये जर खोचून ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. यामुळे काय होतं तर जी काही निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणारी असते ती निगेटिव्हिटी घरामध्ये प्रवेश करत नाही. निगेटिव्हिटी ते जे morpis आहे ते खेचतं आणि पॉझिटिव्हिटीच आपल्या घरामध्ये एंटर करतं. त्यानंतर तेरा उपाय जो सांगणार आहे, तेरा उपाय असा आहे की जर morpis आपण जर जवळ ठेवलं तर आपल्याला मान सन्मान, त्याचप्रमाणे बढती, कामामध्ये प्रमोशन, इन्क्रीमेंट हे मिळण्यास अतिशय अशी मदत होते. चार माणसांमध्ये आपल्याला मान सन्मान दिला जातो, आपल्या शब्द खाली पडू दिला नाही पडू दिला जात नाही, आपल्या शब्दाला खूप प्रमाणामध्ये महत्त्व देण्यात येते. त्यानंतर ना सांगते पहा चौदावा, झोप लागत नसेल, रात्री आपण डसकून उठतो, वाईट स्वप्न पडतात आणि जरी शांत झोप जरी लागली तरी पण विचित्र अशी स्वप्न पडतात आणि आपण त्या विचित्र स्वप्नांचाच विचार पुढचे चार पाच दिवस करत राहतो आणि ती स्वप्न जर आपल्याला पडत जर राहिली तर आपले ते पुढचे तीन चार दिवस म्हणा चार पाच दिवस खूप वाईटमध्ये जातात की बाबा रे असंच घडणार आहे का, तसंच घडणार आहे का, सापाचे वगैरे असे जे नाही ती वाईट स्वप्न पडतात. तर आपल्याला काय करायचं आहे, ही स्वप्न पडू नये, या स्वप्नांपासून आपलं हे व्हावं म्हणून आपल्याला आपला जो उशीचा कवर आहे त्या कवरमध्ये आपल्याला एक morpis ठेवायचा आहे. उशीच्या कवरमध्ये एक morpis ठेवून पहा, खूप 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 बदल जाणवेल. आता तुम्ही म्हणाल ताई मासिक धर्म पिरियड वगैरे असताना उशीच्या कवरमध्ये कसं ठेवायचं, काही हरकत नाही. ज्यावेळेस मासिक धर्म पिरियड वगैरे असेल तर तो morpis तुम्ही निर हे प्रवाहामध्ये सोडून जरी दिला किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिला तरीही चालतं. नवीन morpis पुन्हा पाचव्या सहाव्या दिवसापासून आणा, पुन्हा उशीखाली घेऊन जरी झोपले तरीही चालतं, काही हरकत नाही. त्याचनंतर पंधरावा उपाय सांगणार आहे. पंधरा उपाय उपाय असा आहे की morpis आपल्याला जमिनीवर पडू द्यायचा नाही किंवा जर जमिनीवर जर पडला तर मोरपिसाचे खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये दोष आपल्याला लागतात. म्हणून मोरपिसाचे उपाय करताना ही एवढी खबरदारी घ्यायची आहे की morpis आपल्याला त्याचा अपमान होईल, जमिनीवर पडून आपल्याला दोष लागतील ही काळजी घ्यायची आहे. दोष लागू नये म्हणून आपल्याला morpis व्यवस्थित असे उपाय करताना त्यांची काळजी घ्यायची आहे, व्यवस्थित ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर सोळावा, चुकून स्वतःहून कोणी जर आपल्याला morpis दिला म्हणजे पहा आपले फ्रेंड सर्कल वगैरे वगैरे असतील किंवा रिलेटिव्ह वगैरे असेल, आपण समजा त्यांच्या घरी गेलो किंवा ते आपल्याला कधी भेटले तर गिफ्टमध्ये वगैरे जर चुकून जरी आपल्याला कोणी morpis जर दिला तर आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण अशी खळबळजनक परिस्थिती निर्माण होते. म्हणजे खूप आनंद सॉरी आनंदाचा क्षण आहे असं म्हणायलाही हरकत नाही. आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद यायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे आपल्याकडं घरातील लक्ष्मीचा ओघ वाढेल. morpis स्वतःहून आपल्याकडे येणं याला खूप भाग्य लागतं आणि कोणीतरी देणं यालाही खूप महत्त्व आहे. जर आपल्याला कोणी morpis जर दिला तर आपलं जीवन खूप स्वर्गाहून सुंदर व्हायलाही खूप मदत होते. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद येतो. आपल्या जीवनामध्ये खूप छान असे बदल घडताना आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. त्यानंतर पहा, अठरावा जो मुद्दा आहे, आपल्याला मोरपिसाची पूर्ण पवित्रता सांभाळायची आहे. पवित्रता सांभाळणे म्हणजे काय, morpis समजा आपण आणले आणि तो समजा कट झाला किंवा तुटला तर तो morpis आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही. तो निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता. म्हणजे जर कट झालेले किंवा मोरपिसाला एक डोळा असतो पहा वरती येल येल्लो कलरचा, तर ज्या मोरपिसाचा जो डोळा खराब वगैरे झालेला असेल किंवा morpis तुटलेले फुटलेले जर असेल तर तो morpis आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही, कारण मोरपिसाचा अपमान म्हणजे साक्षात बाळकृष्णांचा अपमान असतो. म्हणून आपल्याला मोरपिसाची पवित्रता सांभाळायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला विसावा जो सांगत आहे पहा, आपण morpis आणताना ज्यावेळेस आपण घरामध्ये आणणार आहोत पवित्रता सांभाळूनच आणणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं, ज्यावेळेस morpis आणणार आहात त्याच वेळेस पहिल्यांदा तुम्हाला ते व्यवस्थित असे अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. गोमूत्र पाणी वगैरे शिंपडून धूपदीप अगरबत्ती दाखवायची आणि नंतर तुम्हाला मंत्र सांगते, त्या मंत्राचं पठण करायचं आहे. ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम कृष्णाय नमः या मंत्राचं तुम्हाला किमान अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर हा मंत्र नाही जमला तर राधे राधे या मंत्राचं जरी तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा पठण जर केला आणि त्यानंतर स्थापना जर केली तर तुमच्या जीवनामध्ये किती बदल होईल हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर ना काही गुप्त उपाय सांगणार आहे. गुप्त उपाय असे की पहा, आपल्या घरामध्ये नऊ बालक असतं किंवा नव शिशु आपण म्हणतो, अगदी पाच सहा महिन्याचं म्हणा, वर्षभराचं जे बाळ असतं त्या बाळाला कंटिन्यू आपली स्वतःची जरी म्हटलं तरी आपल्या बाळाला आपली नजर लागते. तर ही बाळाला नजर लागू नये, बाळाने चिडचिड करू नये, बाळाने रडू नये यासाठी एक छान उपाय सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तावीत बनवून घ्यायचा आहे, थोडासा मोठा चांदीचा तावीत बनवून घ्यायचा. त्यामध्ये तुम्हाला एक morpis जे आहे छोटंसं वरचंच घ्यायचं, जो वरचं जे morpis आहे ते morpis तुम्हाला त्या तावीतमध्ये भरून ठेवायचं आहे, चांदीच्याच तावीतमध्ये हा. आणि ज्यांची परिस्थिती नाही तर त्यांनी अगदी पिवळ्या रंगाच्या रेशमी कपड्यामध्ये जरी भरून ठेवलं तरीही चालेल. आणि तो कपडा, ती पोटली तुम्हाला बाळा बाळ जिथं झोपतं त्या गादीखाली किंवा बेडशीटखाली किंवा गोदडीखाली तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. पुन्हा बाळ उठल्याच्या नंतर किंवा तुम्ही एका जागेवरून बाळाला दुसऱ्या ठिकाणी नेणार आहात तर ते मोरपिसाची पवित्रता निश्चित सांभाळायची आहे. तो पायदळी morpis आला नाही पाहिजे. पुन्हा सांगते, कारण खूप खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुमच्या बाळाला कशीच कोणतीच नजर लागणार नाही, कोणतीही बाधा तुमच्या बाळाला होणार नाही. खूप प्रभावी हा उपाय आहे, निश्चित करून पहा. त्यानंतर तुम्हाला सांगते, दुसरा उपाय सांगत आहे. जर तुम्ही ब्राह्मणांकडनं एखादा जर morpis जर व्यवस्थित अभिमंत्रित जर करून आणला, व्यवस्थित पूजा विधी जर करून ब्राह्मणांकडनं जर आणला आणि तो आणून तुम्ही तुमच्या जर तिजोरीमध्ये जर ठेवला तरीही तुमच्या जीवनामध्ये खूप उलाढाली होतील, खूप छान बदल घडून येतील. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही तो morpis आणून जर तिजोरीमध्ये जर ठेवला तर तुमच्या जीवनामध्ये लक्ष्मीचा ओघ एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढेल की तुम्ही लक्ष्मी सांभाळू शकणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या बिझनेस चालेल, घरात सुख शांती आनंद समाधान नांदेल, पैसा पाणी खळखळून हसेल. तुमच्या घरात लक्ष्मी इतकी येईल इतकी येईल, धन इतकं येईल की तुम्ही स्वतःहून सांगू शकणार नाही. तुमच्या दहा पिढ्यांनाही कमी पडणार नाही इतकं धनसंपत्ती तुमच्याकडे येईल. फक्त तुम्हाला जो morpis आहे तो ब्राह्मणांकडनं व्यवस्थित अभिमंत्रित करून आणून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. पहा, खूप खूप महत्त्वाच्या seva, महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे उपाय निश्चित करून पहा, तुमच्या जीवनामध्ये निश्चित बदल तुम्हाला एक हजार एक टक्का जाणवणार आहे. फक्त उपाय करताना कर्मही करत राहायचे आहेत, कारण कर्म जर केले तरच उपायाची साथ मिळणार आहे. Swami नेहमी आपल्याला सांगते, कर्म जर केले तरच फळ मिळणार आहे, seva जर केली तरच मेवा मिळणार आहे. पण seva उपाय जर करताना मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर हे उपाय, ह्या seva करू नका, तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. हे पहा, कटू बोलते पण सत्य बोलते. तुमची ताई तुम्हाला जीव तोडून सांगते माहिती. फक्त जे काही कोणी बोलतात ना, लांबट व्हिडिओ होतात, खूप मोठे होतात, त्यांनी व्हिडिओ नाही पाहिले तरीही हरकत नाही, पण निगेटिव्ह कमेंट्स करू नका. कारण एक व्हिडिओ जरी बनवायचा म्हटलं तर खूप माहिती शोधावी लागते, खूप अनुभवसिद्ध अशी माहिती घ्यावी लागते आणि नंतरच तुमच्यापर्यंत आणली जाते. कुणाला तरी अनुभव आलेत का त्याचे, ते पाहूनच तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येत असते. आणि खूप इच्छा असते की तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत ते दूर व्हाव्यात आणि माझ्याकडनं Swami आईची जी काही seva मी करत आहे ती seva व्हावी आणि तुमच्या जीवनात सुख समाधान आनंद लाभावं. तर झालेली seva स्वामींच्या रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. कमेंट्समध्ये श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ हे लिहायला विसरू नका नका. आपला दुसरा चॅनल आहे सोनल लाईफस्टाईल, त्या चॅनलवरती जाऊनही भेट द्या. नवीनच चॅनल आहे, नवीनच सुरुवात केलेली आहे. सोनलताईच्या जीवनातील जे आनंद आहे, जे मला आवड आहे ते मी त्या चॅनलवरती सांगितलेलं आहे. तिथं जाऊनही चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा झालेली seva स्वामींच्या रुजू. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.